यावर्षी मात्र त्या ठिकाणी कारखाने लवकर 15 ऑक्टोबरच्या आधीच सरकार परवानगी देईल आणि आम्ही ट्रायलसाठी त्या ठिकाणी कारखाना सुरू करून या हंगामात 20 लाख टन गाळप करण्याचं उद्दिष्ट आम्ही ठेवलं आहे. आणि आज जवळजवळ 62,000 एकराची नोंद आपल्याकडे आहे आणि त्या ठिकाणी हा हंगामासाठी 750 वाहनांचा करार झाला आहे. कारखान्यातल्या आतली सगळी कामं झालीत. नवीन जे काम आम्हाला करायचं होतं मॉडिफिकेशन त्याचं सगळं आता अंतिम टप्प्यात आलंय. त्यामुळे यावर्षीचा हंगाम आपल्याला रोज 13 ते 14 हजार टन गाळप करून येणाऱ्या हंगामात 20 लाख गाळप करण्याचं आमचं उद्दिष्ट आहे. वाढवल्या होत्या. म्हणजे अण्णांच्या काळामध्ये बकलची मिल होती 30-60ची, परत दादांच्या काळामध्ये त्याला 33-66, 36-72ची नॅशनलची मिल टाकली आणि नानांच्या वेळेस त्याला 42-84 मिल टाकली. परंतु बॉइलिंग हाऊसमध्ये जे बदल करायचे होते ते केलेले त्या ठिकाणी दिसत नव्हते. आम्ही निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी बघितलं तर निवडून यायच्या पूर्वीच बकलची जी मिल होती अण्णांच्या काळातली ती पूर्वीच्याच संचालक मंडळाने त्या ठिकाणी विकलेली होती. आणि मग आता नॅशनलची मिल आणि आमच्याकडं जी उल्काची मिल आहे 42-84 ह्या दोन मिल होत्या. त्या उल्काच्या मिलला त्या ठिकाणी आम्ही आता ज्या पद्धतीने गेल्या वर्षी 7,500-8 हजारापर्यंत गाळप होईल आणि नॅशनलची जी मिल आहे त्याच्यावरती टर्बाईन ड्राईव्ह काढून आता motor A VC VF VFD केल्यामुळं त्या ठिकाणी मोटर टाकल्यात आणि त्याचं सगळं काम केल्यामुळं तो त्या ठिकाणी 5,000 गाळप आणि हे 8,000 असं 13 ते 13,500 गाळपाचं मिलची साईज झाली. आणि बॉयलरच्या बाबतीमध्ये जो जुना बॉयलर होता जो डिस्कार्ड करायला लागलेले होते तो 40 टनाचा आम्ही रनिंगमध्ये घातलाय. एक 125 टन आहे, एक 55 टन आणि 40 टन. आता 220 टन स्टीम झाल्यामुळं त्या ठिकाणी कारखान्याचं काम होईल. आणि त्याचबरोबर FFB volume film ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे. म्हणजे पूर्वीच्या ज्या बॉड्या होत्या ज्यात रस उकळतो आपण म्हणतो तर त्या 2 मीटर साईजच्या होत्या, आता ज्या ह्या 10 मीटर साईजच्या आहेत. त्यामुळे त्याची कॅपॅसिटी 8,000च्या 3 टाकल्यात. त्यामुळं यावर्षी बॉइलिंग हाऊसच्या बाबतीत जे काम कमतरता होती 3 पॅन त्या ठिकाणी टाकले, बॅच टाईप मशीन, त्याचे सगळ्या इक्विपमेंट्स आणि त्याचे हीटर्स वगैरे. त्यामुळं आता कारखान्याचं सगळं काम त्या ठिकाणी झाल्यामुळं यावर्षी गाळप त्या ठिकाणी चांगलं होईल. आणि त्याचा दुसरा असा फायदा होईल, फॉलिम फिल्ममुळं आमचं स्टीम पर्सेंटेज केन जे आहे ते त्या ठिकाणी 10%पेक्षा खाली कमी येईल. त्यामुळे आमच्याकडे बगॅच जास्त उपलब्ध होईल. बगॅच जास्त उपलब्ध झाल्यामुळे विक्री होईल. आणि दोन्ही कोजनचे जे टर्बाईन होते त्याला जे आम्हाला कमी पडत होतं ते चालवून आम्ही बगॅच अजून मोठ्या प्रमाणात देतो. त्यामुळे यावर्षीचा हंगाम 20 लाख गाळप झालं. आपला कारखाना फुल कॅपॅसिटीने चालवून यावर्षी कारखाना त्या ठिकाणी यशाच्या शिखरावर जाईल.